मित्रांनो, हे आहे औरंगाबाद म्हणजे सध्याच्या ChhatrapatiSambhajinagar येथील मिलिंद महाविद्यालय. हे केवळ एक शिक्षण संस्था नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शैक्षणिक क्रांतीचे एक महत्त्वाचे केंद्र आहे. मित्रांनो, बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीद्वारा हे कॉलेज आताही सुरू आहे.
मी आलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापित केलेल्या MilindCollege बघायला. आज संडे असल्यामुळे हे कॉलेज बंद आहे, तरी आम्ही या ठिकाणी हे कॉलेज जे आहे तर ते सगळे विथ फॅमिली बघायला आलेलो आहोत.
मित्रांनो, या कॉलेजची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 8 जुलै 1950 रोजी औरंगाबाद येथे केलेली होती. मित्रांनो, या महाविद्यालयाचे संचलन पीपल्स एज्युकेशन सोसायटी द्वारा केले जातं, ज्याची स्थापना बाबासाहेबांनी 1945 मध्ये केली होती.
हो ना, जबरदस्त आहे.
आणि मित्रांनो, या महाविद्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी या इमारतीची पायाभरणी करण्यासाठी 1 सप्टेंबर 1951 रोजी भारताचे तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते झालेली होती. मित्रांनो, पीपल्स एज्युकेशन सोसायटी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 8 जुलै 1945 रोजी या सोसायटीची स्थापना केली.
काय मस्त आहे हे कॉलेज, व्हिडिओ चालू आहे आता. खरंच किती मस्त आहे ना, एकदम भारी.
समाजातील अस्पृश्य, पददलित आणि मध्यमवर्गीय विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची कवाडे खुले व्हावीत हा यामागील मुख्य उद्देश होता. या संस्थेच्या माध्यमातून 1946 मध्ये मुंबईमध्ये सिद्धार्थ महाविद्यालयाची तर 19 जून 1950 रोजी औरंगाबाद म्हणजे आजचे ChhatrapatiSambhajinagar येथे मिलिंद महाविद्यालयाची त्याने स्थापना केली, ज्याला पुढे 1955 मध्ये मिलिंद महाविद्यालय हे सार्थ नाव देण्यात आले.
तो काका कुठून काहीच दाखवते. सध्या गेली त्याची काकाजी. हो हो हो,
मित्रांनो, हा जो परिसर आहे हा एक परिसर पावन असा परिसर आहे. ज्या परिसरात हे महाविद्यालय उभे आहे त्या परिसराला म्हणतात Nagsenvan. मित्रांनो, त्या परिसराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी Nagsenvan असे नामकरण केले. सुरुवातीला हे महाविद्यालय छावणीतील भाड्याच्या बरांकीमध्ये सुरू करण्यात आलेले होते. महाविद्यालयाच्या नवीन इमारतीची पायाभरणी 1 सप्टेंबर 1951 रोजी भारताचे तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या शुभहस्ते झालेली होती.
वाव.
मित्रांनो, या कॉलेजला MilindCollege हे नाव या महाविद्यालयाला देण्यामागे एक अत्यंत प्रेरक आणि ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे.
हो का?
मित्रांनो, इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकामध्ये वायव्य भारतावर राज्य करणारा ग्रीक राजा म्हणजे मिलिंद. तो अत्यंत बुद्धिमान, विद्वान आणि तर्कशास्त्रामध्ये निपुण होता, ज्याच्या मनात जीवनाविषयी अनेक प्रश्न आणि शंका निर्माण झालेल्या होत्या. भिक्खू नागसेन, त्याच काळात नागसेन नावाचे एक महान बौद्ध भिक्खू होते, जे आपल्या अफाट ज्ञानासाठी आणि शांत स्वभावासाठी प्रसिद्ध होते.
तर इथे आलो ना आपण.
मित्रांनो, राजा मिलिंदने भिक्खू नागसेन यांना धम्मावर आधारित अनेक कठीण प्रश्न विचारले. या दोघांमधील हा संवाद अत्यंत तर्कशुद्ध आणि ज्ञानवर्धक होता. भिक्खू नागसेन यांनी राजाच्या सर्व शंकांचे निराकरण केले आणि अशा प्रकारे केले की राजा मिलिंद पूर्णपणे प्रभावित झाला आणि त्याने बौद्ध धम्माचा स्वीकार केला.
हा
या ऐतिहासिक आणि विद्वत्तापूर्ण संवादाची आठवण म्हणून बाबासाहेबांनी महाविद्यालयाला मिलिंद आणि या परिसराला Nagsenvan असे नाव दिले.
पाहायला भेटलं मस्त. अरे हा, तिथे जाऊ ना आपण.
मित्रांनो, ज्ञानाच्या या पावनभूमीत आजही हजारो विद्यार्थी आपल्या आयुष्याचे प्रश्न सोडवण्याचे बळ मिळवत आहेत आणि या अशा या पवित्र भूमीला भेट देण्यासाठी मी पूर्ण आपल्या कुटुंबासह या ठिकाणी आलेलो होतो.
चला अजून जाऊ. किती जबरदस्त आहे फोटो.
ज्या वेळेला हे महाविद्यालय मी बघत होतो त्या वेळेला माझ्या डोळ्यातून अश्रू तरळत होते की बाबासाहेबांना खरंच किती मोठी दूरदृष्टी लाभलेली होती. हे फोटो त्या ठिकाणी लावलेला आहे, बाबासाहेबांचं हे देखील फोटो त्या ठिकाणी लावलेला आहे. त्या वेळेला अशा पद्धतीचं एक कॉलेज उभं करणं हे खूप मोठं म्हणजे कार्य होतं. मित्रांनो, हे कॉलेज स्थापनेमागे बाबासाहेबांचा काय हेतू होता? तर बाबासाहेबांनी हे महाविद्यालय मराठवाड्यातच का स्थापन केले यामागे काही विशेष उद्देश होते.
हो
बहुजनांचे शिक्षण. त्या काळी मराठवाडा हा निजाम राजवटीखाली होता आणि तिथे उच्च शिक्षणाच्या सोयी अत्यंत कमी होत्या. विशेषतः दलित, शोषित आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण मिळावे हा मुख्य हेतू होता.
बापरे, जबरदस्त.
मित्रांनो, केवळ कारकून तयार करणे हा उद्देश नसून समाजाचे नेतृत्व करू शकतील असे बुद्धिमान तरुण घडवणे हे बाबासाहेबांचे स्वप्न होते.
हा, ह्या लायब्ररीवर काका ना कुत्रा खेरू आपण.
मित्रांनो, शिक्षणाच्या माध्यमातून या मागासलेल्या भागांचा सर्वांगीण विकास व्हावा अशी त्याची धारणा होती.
चला चला.
मित्रांनो, मिलिंद महाविद्यालय ही एक केवळ वास्तू नाही, तर ती बाबासाहेबांच्या शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या मंत्राचे जिवंत उदाहरण आहे.
त्याचं बी कॉलेज आहे त्यावेळेस सांग ना कॉलेजचा जबरदस्त.
जेव्हा तुम्ही छत्रपती संभाजीनगरला भेट द्याल तेव्हा या पवित्र ज्ञानभूमीला आणि बाबासाहेबांच्या हाताने लावलेल्या बोधिवृक्षाला नक्कीच भेट द्या. मित्रांनो, या महाविद्यालयाच्या इमारतीचे जेव्हा बांधकाम सुरू होते तेव्हा बाबासाहेब स्वतः तिथं भेट देऊन त्या कामाचे निरीक्षण करत असत आणि योग्य सूचना देत असत.
तिथून नाही का म्हणते रस्ता?
तर मित्रांनो, त्यांच्या या प्रकल्पाप्रती असलेल्या निष्ठेचे हे एक प्रतीक आहे. मित्रांनो, आता आपण जात आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या परिसरातील सर्वात पवित्र घटना म्हणजे बोधिवृक्षाचे केलेले आरोपण. मूळ बुद्धगयेतील बोधिवृक्षाची शाखा सम्राट अशोकाचे पुत्र महेंद्र आणि पुत्री संघमित्रा यांनी श्रीलंकेतील अनुराधपूर येथे नेली होती.
हाय ओपन आहे.
त्याच वृक्षाची एक शाखा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः आणून 1950 मध्ये या महाविद्यालयाच्या परिसरात लावली.
जय
आजही हा वृक्ष आपल्या विशाल फांद्यासह तिथं येणाऱ्या प्रत्येकाला शांती आणि प्रज्ञेचा संदेश देत उभा आहे.
बाबासाहेबांच्या हाताचं झाड आहे है ना? हा, बरोबर बरोबर.
मित्रांनो, हाच तो बोधिवृक्ष आहे जो वृक्ष बाबासाहेबांनी स्वतःच्या हातांनी या ठिकाणी त्याचं आरोपण केलेलं होतं.
हा हा बरोबर.
मित्रांनो, खऱ्या अर्थानं हा त्या वेळचा वृक्ष आज महाकाय अशा वृक्षामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे.
हे बाबासाहेबांनी स्थापन केलं का?
मित्रांनो, मिलिंद महाविद्यालयाच्या या परिसरात असलेला हा बोधिवृक्ष अत्यंत पवित्र आणि ऐतिहासिक आहे. मित्रांनो, एकंदरीत ज्या खाली बुद्धांना ज्ञान प्राप्त झालेली होती तीच एक शाखा बाबासाहेबांनी येथे आणून लावलेली आहे आणि हा वृक्ष आजही महाविद्यालयाच्या या परिसरामध्ये चैतन्य आणि ज्ञानाचं प्रतीक म्हणून उभा आहे.
हा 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 हा. बॉम्बेला, बरोबर. पीपल एज्युकेशन. चला ठीक आहे सर. हा, जय भीम. काय आपल्याला माहितीच नसेल बाबासाहेबांनी हे झाड होतं म्हणून.
मित्रांनो, पीपल एज्युकेशन सोसायटीच्या अमृत महोत्सवी प्रसंगी 2020 मध्ये थायलंडवरून या ठिकाणी बुद्धमूर्ती आणण्यात आलेली होती, ज्या बुद्धमूर्तीचं अनावरण भिक्खू संघाने केलेलं होतं.
हा, बरोबर. चला, छान छान भेटले. ते वाला असेल तर हायस्कूल
मित्रांनो, या महाविद्यालयाच्या परिसराला Nagsenvan असं म्हटलं जातं. ही 500 एकरपेक्षा जास्त असलेली जमीन बाबासाहेबांनी शैक्षणिक संकुलासाठी घेतली होती.
घेऊ ना आपण.
लांबून येणाऱ्या मुलांसाठी बाबासाहेबांनी तिथे वसतिगृहाची देखील उत्तम सोय केलेली होती, जेणेकरून गरीबातील गरीब मुलगाही शिक्षण घेऊ शकेल. मित्रांनो, मी प्राध्यापक VINODKUMAR MANE, MANE GURUJI, आपण सर्वांसाठी बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या या महाविद्यालयाची या ठिकाणी मी संपूर्ण आपल्याला माहिती दिलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या ठिकाणी जर ChhatrapatiSambhajinagar म्हणजे जुने नाव औरंगाबाद जर या ठिकाणी आले तर नक्कीच डॉक्टर बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या या मिलिंद महाविद्यालयाला नक्कीच भेट द्या. मित्रांनो, या महाविद्यालयाला बघून खऱ्या अर्थानं आपलं जीवन सार्थक झालं आहे असं नक्कीच तुम्हाला वाटेल. मित्रांनो, मी पुन्हा पुन्हा तुम्हाला विनंती करतो आहे की या महाविद्यालयाला नक्कीच भेट द्या. हा महाविद्यालय बघून खरंच तुम्हाला खूप चांगलं वाटेल, तुम्हाला खूप प्रेरणा घेता येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कार्य केलेलं आहे ते खरंच वाखाणण्याजोगे आहे. ही भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि महामानव बोधिसत्व DrBabasahebAmbedkar यांनी केलेल्या कार्याला माझे कोटी कोटी विनम्र विनम्र अभिवादन. मित्रांनो, मी माझ्या सहकुटुंबासह या ठिकाणी आलेलो असताना मला खूप समाधान वाटलं आणि खूप आनंदही झाला की ज्या बाबासाहेबांनी हे कॉलेज स्थापन केलेलं होतं ते कॉलेज मला बघायला मिळालं. धन्यवाद मित्रांनो.